मर्सरच्या या वर्षीच्या सर्वेक्षणानुसार जागतिक स्तरावर राहण्यासाठी सर्वात महागड्या शहरांच्या यादीत हाँगकाँगने टॉप गाठलं आहे. या यादीत Mumbai, पुण्यातील वाढत्या खर्चाची दिलेली माहिती वाचा. मर्सरच्या या वर्षीच्या सर्वेक्षणानुसार जागतिक स्तरावर राहण्यासाठी सर्वात महागड्या शहरांच्या यादीत हाँगकाँगने टॉप गाठलं आहे. या यादीत नवी दिल्ली 164व्या, चेन्नई 189व्या, बेंगळुरू 195व्या, हैदराबाद 202व्या, कोलकाता 207व्या व pune शहर 205व्या स्थानी आहे. स्वप्ननगरी व देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाणारी Mumbai शहर यंदाच्या यादीत तब्बल 11 क्रमांकांनी पुढे जात 136व्या स्थानी पोहोचले आहे. आशियामध्ये Mumbai आणि नवी दिल्लीने क्रमवारीत वरची वाटचाल अनुभवली आहे. या यादीनुसार Mumbai आशियातील 21वे सर्वात महागडे शहर ठरले आहे, तर नवी दिल्ली आता आशियातील महाग शहरांच्या यादीत 30व्या स्थानी पोहोचलेले शहर ठरले आहे. दिल्ली, Mumbai व पुण्यासारख्या मेट्रो शहरांमध्ये राहणीमानाचा खर्च वाढण्यापाठी अनेक कारणे आहेत. या शहरांमधील रोजगार वाढल्याने मध्यमवर्गातील नागरिकांची खर्चाची क्षमता सुद्धा वाढली आहे. दुसरीकडे बहुतेक चलनांच्या तुलनेत अमेरिकन डॉलर मजबूत होत असूनही भारतीय रुपयाचे मूल्य हे तुलनेने स्थिर राहिले आहे. परिणामी भारतीय शहरांमधील खर्चात तुलनेने कमी घट दिसून आली आहे. घाऊक महागाई दर 15 महिन्यांच्या उच्चांकी, मे महिन्यात 2.61%वर, किरकोळ महागाईच्या विपरीत वाढ. देशाच्या आर्थिक सर्वेक्षणात अजब माहिती जारी, अर्थमंत्री म्हणाले. मर्सर येथील India mobility leader Rahul Sharma यांनी या निष्कर्षांबाबत सांगितले की, जागतिक आर्थिक आव्हानांचा सामना करताना आमच्या 2024च्या कॉस्ट ऑफ लिव्हिंग सर्व्हेमध्ये भारताची स्थिती बऱ्यापैकी स्थिर राहिली आहे. खर्चाच्या बाबत Mumbaiच्या रँकिंगमध्ये वाढ होऊनही भारतीय शहरांची एकूण परवडणारी क्षमता कायम असल्याने बहुराष्ट्रीय संस्था किंवा जागतिक स्टेटस मिळवू पाहणाऱ्या भारतीय कंपन्यांसाठी हे शहर फायदेशीर ठरते. शर्मा यांनी पुढे भारताच्या आर्थिक सामर्थ्यावर भर देत असेही सांगितले की, देशांतर्गत घरगुती स्तरावर वाढती मागणी व मजबूत सेवा क्षेत्रामुळे वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था जागतिक प्रतिभेसाठी एक स्थिर वातावरण निर्माण करते. महागाईचा दर व घराच्या वाढत्या किमतीबाबत चर्चा करताना शहरातील सुधारित राहणीमानामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर हे शहर आकर्षणाचा बिंदू ठरत आहे हे सुद्धा विसरून चालणार नाही. भारतीय शहरांमधील वस्तूंचे दर. 1. पर्सनल केअर वस्तू Mumbaiत सर्वात महाग आहे, त्यानंतर चेन्नईचा क्रमांक लागतो, तर कोलकातामध्ये सर्वात कमी किमतीत वस्तू मिळतात. 2. Mumbai आणि पुण्यात ऊर्जा आणि उपयोगिता खर्च सर्वाधिक आहे. 3. दूध, दुग्धजन्य पदार्थ, ब्रेड, शीतपेये, तेल, फळे आणि भाज्या यासह किराणा माल कोलकातामध्ये सर्वात कमी दरात उपलब्ध आहे, त्यानंतर पुण्याचा क्रमांक लागतो. 4. Mumbai आणि त्यानंतर बंगळुरूमध्ये वाहतूक खर्च सर्वात जास्त आहे. 5. दिल्लीत अल्कोहोल आणि तंबाखू सर्वात कमी महाग आहे, जरी चेन्नईमध्ये गेल्या वर्षभरात किमती 20% वाढल्या आहेत.
घरांच्या भाड्यात लक्षणीय वाढ झाली आहे. विशेषतः दिल्लीत 12 ते 15%, Mumbai तही 6 ते 8% वाढ झाली आहे, तर कोलकात्यात 2 टक्क्यांपेक्षा कमी वाढ झाली आहे. दरम्यान, मर्सरचे कॉस्ट ऑफ लिव्हिंग सर्वेक्षण त्याच्या सर्वसमावेशक विश्लेषणासाठी प्रसिद्ध आहे. या वर्षाच्या सर्वेक्षणात जगभरातील 226 शहरांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये घर, वाहतूक, अन्न, कपडे, घरगुती वस्तू आणि करमणूक यासह 200 पेक्षा जास्त वस्तूंच्या किमतीचे मूल्यांकन करण्यात आले आहे.